नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे पांडवांच्या स्वर्गारोहणाची. महाभारताच्या युद्धानंतर पांडवांनी जवळपास 36 वर्ष हस्तिनापुरावर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांचा मृत्यू झाला होता, कारण पूर्ण यदुवंशाचा नाश होणार होता हे असे अगोदरच ठरलेले होते. भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर महर्षी वेदव्यास यांच्या सल्ल्यानुसार पांडवांनी द्रौपदीसहित राजपाट त्याग करून सशरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने मग राजकुमार परीक्षिताचा राज्याभिषेक केला आणि पांडव त्यानंतर द्रौपदीसहित साधूचे वस्त्र धारण करून स्वर्गाच्या मार्गाने निघाले. त्यांच्या या मार्गक्रमणामध्ये एक कुत्रा देखील त्यांना सामील झाला होता. पांडवांनी पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण करून मग स्वर्गाकडे जाण्याचे ठरवले होते. त्या इच्छेने त्यांनी उत्तर दिशेकडून प्रवास सुरू केला. मग केदारनाथमध्ये त्यांना भगवान शिवजींनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. प्रवास करता करता पांडव हिमालयापर्यंत पोचले. हिमालय ओलांडून पांडव पुढे गेल्यानंतर त्यांना एक वाळूचा पर्वत दिसला. त्यानंतर त्यांनी सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. 5 पांडव, द्रौपदी आणि तो श्वान असे सर्वजण सुमेरू पर्वत चढत असताना द्रौपदी अचानकपणे जमिनीवर कोसळली. ते पाहून भीमाने युधिष्ठिराला विचारले की द्रौपदीने तर आयुष्यभरात कधीच कोणते पाप केले नाही, तर मग तिला सशरीर स्वर्गात का जाता आले नाही? तेव्हा युधिष्ठिराने सांगितले की द्रौपदी आपल्या सर्वांपेक्षा अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे तिच्यासोबत हे असे घडले. मग युधिष्ठिर द्रौपदीला न पाहताच पुढे मार्गस्थ झाले. द्रौपदीनंतर थोड्या वेळाने सहदेवसुद्धा जमिनीवर कोसळला. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला सहदेवच्या पापाविषयी विचारले. युधिष्ठिर म्हणाला, सहदेवला आपल्या विद्वत्तेविषयी प्रचंड घमेंड होती. तो कोणालाही स्वतःच्या बरोबरीचा समजत नव्हता, त्यामुळे सहदेवची ही दशा झाली. त्यानंतर पुढे गेल्यानंतर नकुळ खाली पडला. तो देखील त्याची स्वर्गाची यात्रा सशरीर पूर्ण करू शकला नाही. भीमाने नकुलाचे पतन होण्याचे कारण विचारले असता युधिष्ठिर म्हणाला की नकुलला स्वतःच्या रूपाचा खूप अभिमान झाला होता आणि तो स्वतःला रूपवान समजत होता, त्यामुळे त्याची आज ही अशी गती झाली आहे.
मग युधिष्ठिर, भीम, अर्जुन आणि तो श्वान असे पुढे मार्गक्रमण करत निघाले. थोड्या वेळाने अर्जुन जमिनीवर कोसळला. युधिष्ठिराने भीमाला सांगितले की अर्जुनाला स्वतःच्या पराक्रमावर जास्त अभिमान होता. अर्जुन म्हणाला होता की मी एका दिवसातच माझ्या सर्व शत्रूंचा नाश करू शकेन. वास्तवात मात्र असे काही झाले नाही. स्वतःच्या या अहंकारामुळे अर्जुनाची आज ही अशी स्थिती झालेली आहे. थोड्या वेळानंतर भीम देखील जमिनीवर खाली कोसळला. युधिष्ठिराने भीमाला सांगितले की तू खूप जास्त खात होतास आणि आपल्या बलाचे खोटे प्रदर्शन करत राहायचा, त्यामुळे आज तुला जमिनीवर पडावे लागत आहे. मग असे बोलून युधिष्ठिर स्वर्गाच्या दिशेने मार्गस्थ झाले. मात्र तो कुत्रा त्यांची साथ शेवटपर्यंत देत राहिला. काही वेळानंतर देवराज इंद्र आपला रथ घेऊन युधिष्ठिराला स्वर्गात घेऊन जाण्यासाठी आले. तेव्हा युधिष्ठिराने इंद्राला सांगितले की माझे चारही भाऊ आणि द्रौपदी स्वर्गाच्या येण्याच्या मार्गावरच जमिनीवर पडले आहेत आणि त्यांना आपण स्वर्गात घेऊन जाऊया, कारण जर का माझे भाऊ नसतील माझ्याबरोबर स्वर्गात आणि द्रौपदी नसेल तर मला स्वर्गात राहण्याची इच्छा नाही आहे. तेव्हा देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणाले की ते तुमच्या आधीच स्वर्गात पोचलेले आहे, ते शरीराचा फक्त त्यांनी त्याग केलेला आहे, मात्र तुम्हीच फक्त सशरीर स्वर्गात जाणार आहात. देवराज इंद्र युधिष्ठिराला म्हणाला, तो कुत्रा मात्र काही तुमच्याबरोबर जाऊ शकत नाही. तेव्हा युधिष्ठिर इंद्राला म्हणाले की आतापर्यंत या स्वर्गाच्या यात्रेमध्ये कुत्र्याने त्यांची प्रामाणिकपणे साथ दिली आहे इथपर्यंत, तेव्हा त्याला घेतल्याशिवाय मी काही स्वर्गात येणार नाही. आणि त्याचवेळी चमत्कार झाला. कुत्र्याच्या रूपामध्ये तेथे उपस्थित असलेले यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले. युधिष्ठिराचा चांगुलपणा, तत्वनिष्ठता पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन तिथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथात बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोचला तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधनसुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसला आहे. युधिष्ठिराने इंद्राला याचे कारण विचारले असता इंद्राने सांगितले की दुर्योधन भलेही आयुष्यभर खोटे बोलला, अधर्माची साथ दिली, पण अर्जुन आणि भीम यांच्यासारख्या लढवय्यांबरोबर न घाबरता आणि आपली हार समोर दिसत असताना सुद्धा ज्या बहादुरीने त्याने युद्ध केले त्याच्या या पराक्रमामुळे आज त्याला हे स्थान मिळाले आहे.
त्यानंतर युधिष्ठिराने देवनदी गंगेमध्ये स्नान करून मानव शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले. त्या रूपामध्ये त्यांनी पाहिले की त्यांच्या भावाच्या बरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी हे सुद्धा स्वर्गामध्ये आहे. आपल्या सर्व भावंडांना आणि श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खूप खुश झाले. तर आजची ही पांडवांच्या स्वर्गारोहणाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.